नमस्कार मंडळी, मी अर्पणा. तर आज आम्ही निघालो होतो माझ्या मैत्रिणीच्या घरी बाप्पांच्या आरतीसाठी. तर आरतीसाठी लागणारं काही साहित्य घेतलं होतं, जसे की दुर्वा, फुलं, हार आणि प्रसाद. तर या सर्व गोष्टी घेऊन आम्ही डायरेक्ट तिच्या घरी गेलो होतो. घरी गेल्यावरती पहिलं काम आम्ही दुर्वा निवडण्याचं केलं. तर तिच्या दोन मुली, विराज, आम्ही सर्वजण मिळून दुर्वा निवडत होतो. तर हे असे आहेत बाप्पा आणि त्यांचं हे आहे डेकोरेशन. खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि विराजची जी क्लासमेट आहे मृण्मय, ती तिचीच मुलगी आहे, त्याच्यामुळे त्या दोघांच्या चाललेल्या होत्या गप्पा. तर दरवर्षी आम्ही माझ्या मिस्टरांचे मित्र दत्ताभाऊ यांच्या घरी जात असतो आरतीसाठी. पण यावर्षी हिनेही खूप आग्रह केला या म्हणून, तर आम्ही तिच्याकडे गेलो. आणि माझी एक दुसरी मैत्रीण आहे निर्मलाताई, तर त्यांच्या घरीही आम्ही जात असतो. पण गेले तीन चार वर्ष झालं का त्यांच्याकडे जायला जमत नाही, कारण ते आमच्यापासून खूप लांब राहतात. तर आम्ही तिच्या घरी गेलो होतो. आरतीची तयारी बऱ्यापैकी झालेली होती. आणि ही आहे मृण्मय. आणि जे काय जो काही हार आणला होता बाप्पांसाठी तो मी त्यांना अर्पण केला, फुलं, दुर्वा वगैरे. आणि त्यानंतर प्रसाद देखील बाप्पांच्या समोर ठेवून आरतीला आम्ही सुरुवात केली. तर खूप छान वाटतं जेव्हा आपण आरती बाप्पांची करतो. तर आरती आता घेतोय आम्ही बाप्पांची.
दुखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मना स्मरणे मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित रात गौरी चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुमझुमती नुपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मना कामना मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर करिवर वंदना सरळ तुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाचावे शरणा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन.
बाप्पांची आरती झाली की आम्ही लगेच शंकराची आरती आणि देवीची देखील आरती करून घेतली. तर गणपती म्हणजे एक नाते भक्तीचे, श्रद्धेचे आणि प्रेमाचे, आणि हे नाते दरवर्षी नव्याने फुलत राहो. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होवोत. सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती आणि आरोग्य लाभो हीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं बाप्पांची अशी सुरेख मूर्ती पाहिल्यावर. चलो बाय.